चांदवड तालुक्यातील दिघवद गावाच्या शिवारामधील गांगुर्डे वस्तीवरती सव्वा दोन वर्षाचं लहान बाळ विहिरीमध्ये पडलं. त्याला वाचवण्यासाठी गेलेली आई देखील विहिरीमध्ये पडली आणि या दुर्दैवी घटनेत आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. ही घटना सकाळी नऊच्या सुमारास घडली आहे. दिघवद येथील गांगुर्डे वस्ती येथील शिवांश दौलत गांगुर्डे हा सकाळी नऊ वाजता खेळत होता. खेळता खेळता तो विहिरीच्या जवळ गेला आणि तो विहिरीमध्ये पडला. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई पूजा दौलत गांगुर्डे या तिथे पळत गेल्या. त्यांनी पोटच्या गोळ्याला वाचवण्यासाठी खूप आटापिटा केला, मात्र त्या हाताने दिव्यांग असल्यामुळे त्या देखील विहिरीमध्ये पडल्या. विहिरीमध्ये पाणी असल्यामुळे आई आणि मुलाचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र विहिरीमध्ये पाणी प्रचंड असल्यामुळे पूजा आणि शिवांश यांचा शोध घेणं अवघड झालं होतं. तब्बल तीन ते चार तासांनंतर पूजा यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला, तरी देखील शिवांशचा मृतदेह सापडला नाही. यावेळी विहिरीमधील पाणी उपसा करण्यात आला, तरी देखील संध्याकाळपर्यंत शिवांशचा मृतदेह सापडला नव्हता. शेवटी साडेसातच्या दरम्यान शिवांशचा मृतदेह पाण्यामधून बाहेर काढण्यात आला. पूजा यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक भानुदास नरे आदींसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.